घरकुल यादीमध्ये ज्यांचे ज्यांचे नाव नोंदणी राहिलेली होती त्यांच्यासाठी केंद्र सरकारने एक ॲप आणली होती, आवास प्लस 2024. या ॲपद्वारे तुम्ही जे तुमचं स्वतःचं नाव घरकुल यादीमध्ये नोंद करू शकत होता आणि याची जी तारीख होती 15 मे 2025पर्यंतची याची तारीख होती. पण यामध्ये सुद्धा जो आहे बरेचशा लोकांची जी आहे घरकुल यादीमध्ये नाव नोंदणी करायचं राहून गेलेलं होतं, म्हणून केंद्र सरकारने ही ॲपची जी मुदत आहे नाव नोंदणीची पुन्हा 16 दिवसांनी वाढवून दिलेली आहे. पूर्वीची जी तारीख होती 15 मे 2025ची ती आता वाढून 31 मे 2025पर्यंत करण्यात आलेली आहे. अजूनही ज्यांनी ज्यांनी नाव नोंदणी केलेली नसेल त्यांनी लवकरात लवकर आवास प्लस 2024 या ॲपच्या माध्यमातून स्वतःचं सर्वे करून घरकुल यादीमध्ये नाव नोंदणी करून घ्यावी. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.